paramshanti बापूजी, तुमचे मनापासून स्वागत आहे. आज माझा जो प्रश्न आहे तो हा आहे की मी यूट्यूबवर असा एक व्हिडिओ पाहिला होता की असं एक जुळं आहे, त्याचं धड एक पण शीर वेगवेगळं आहे. म्हणजे दोन आत्मे एक शरीर घेऊन जन्माला आले होते. तसं पाहिलं तर सहसा अशी जुळी जन्मानंतर काही तासातच मृत्यू पावतात, पण हे जुळं अजून जिवंत होतं. त्यांची दोन हृदयं, दोन फुफ्फुसं व स्वतंत्र विचार करू शकणारे दोन डोकी होती. मला अशी उत्कंठा लागली आहे की असं कसं होऊ शकतं आणि हा निसर्गाचा कसला चमत्कार आहे? तुम्ही सांगा बापूजी.
काय असतं की जेव्हा दोन आत्मे एखाद्या गर्भात प्रवेश करतात तेव्हा मी पूर्वी पण एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला आहे की जेव्हा गर्भ 60 ते 90 दिवसांचा होतो तेव्हा मनुष्य जन्म घेण्यासाठी त्याच्या आजूबाजूला कर्मबंधनाने त्या आईबाबांशी जोडलेले आत्मे घुटमळत राहतात. पण असा आत्मा किंवा आत्मे ज्यांचे कर्मबंधन खूप दृढ असेल, ते मग मित्र असतील किंवा पूर्वीची भावंड असतील, असे आत्मे एकत्र राहण्यासाठी जुळी भावंड म्हणून जन्म घेऊ पाहतात.
मी ज्यांचा उल्लेख केला त्या दोन मुली होत्या.
हो, खरं आहे. अशी जी जुळी मुलं जन्माला येतात, मग ते मुलगे असतील किंवा मुली असतील किंवा भाऊ बहीण पण असतील, पण एवढं सूक्ष्म जगतात निश्चित केलं जातं की कुणी जन्म घ्यायचा व कुठे घ्यायचा. मगाशच्या मुलींच्या बाबतीत दोन आत्म्याचे पिंडरूपी देह वेगवेगळे असले पाहिजेत. मग काही कारणावश, मग ते दैहिक असेल किंवा आत्म्यांमधील आकर्षण, या कारणास्तव ते अर्धवट जुळले.
त्या गर्भाच्या बाबतीत डॉक्टरांचा पण अंदाज शेवटपर्यंत हाच होता की दोन वेगवेगळे गर्भ जन्माला येतील, पण मग जन्म घेताना त्यांचं शरीर चिकटलेलं होतं.
हां, आता काही कारणवश ती शरीरे आतल्या आत जुळली असतील, असे पण होऊ शकतं. अशा अनैसर्गिक गोष्टींनाच तर आश्चर्य म्हणतात ना.
हो, पण यामागं आध्यात्मिक कारण काय आहे हे आपण प्रेक्षकांना सांगूया.
ठीक आहे. आध्यात्मिक कारण म्हणजे आत्म्याचे कर्मबंधन. ते आत्मे जीवस्य कंठस्य नातं असणारे म्हणून गर्भात प्रवेश करून मोकळे झाले. ते सुरुवातीला कदाचित वेगवेगळे गर्भ पण असतील, पण नंतर एकत्र राहण्याच्या तीव्र इच्छेने ते जुळले असतील, पण त्यांची हृदय व फुफ्फुसे वेगळीच राहिली.
यात सूक्ष्म शरीराचा काही संबंध असेल का?
काही वेळेला दोन सूक्ष्म शरीरसुद्धा एकरूप होऊन जातात. जसे एखाद्या माणसाच्या शरीरात सूक्ष्म जगतातील भूतप्रेत कर्मबंधन वशप्रवेश करतात व एकदा का त्याच्या शरीराचा ताबा घेतला की मग स्थूल शरीर त्याच्या मर्जीनुसारच वागू लागतं. याच प्रकारे एका वेळेला अनेक भूतं, अगदी 10 ते 15 भूतंसुद्धा एका शरीरात प्रवेश करू शकतात. मग एक एक अवयवावर ताबा मिळवतात. जसे कुणी हात, कुणी पाय, असे करत करत कुणी आत्मा हृदयावर पण ताबा मिळवतो आणि त्या त्या अवयवाचे आजार निर्माण करतो.
मगाच्या जुळ्यांच्या उदाहरणात दोन आत्मे दोन गर्भपिंडावर बसले आणि मग अशाच कर्मबंधनाने ते जुळले. कारण एक शरीर व दोन आत्मे असल्याने काही बौद्धिक व काही शारीरिक क्लेश त्या आत्म्यांना होईलच ना. जास्त आकर्षण एकमेकांबद्दल असल्यानेच दोन वेगवेगळ्या गर्भपिंडांचं एकत्रीकरण झालं, म्हणजेच मोहापासून ह्या जन्माची सुरुवात झाली.
चालेल. खूप छान व समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं आहे. तेव्हा बापूजी तुमचे खूप खूप आभार. दर्शक हो, यासारखेच ज्ञानाने परिपूर्ण असे अन्य काही व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शन बॉक्सच्या यादीत आपल्याला पाहायचे आहेत, जसे unspoken truth by Bapuji, meditation, तसेच फॉर बिगिनर्स हे नवीन दर्शकांच्यासाठी व्हिडिओ आहेत. आधी बेसिक तत्व समजली की पुढचे सर्व 500 व्हिडिओ आपल्याला समजायला सोपे जातील. असे जवळजवळ 1500 ते 1800 व्हिडिओ आपल्याला ज्ञानाने परिपूर्ण करतील. paramshanti.
paramshanti.